खूप दिवसांनी सूरज आणि अपूर्वाने एकमेकांसोबत बराच चांगला वेळ व्यतीत केला. अपूर्वा तिच्या पप्पांना सांगून लवकरच सूरज आणि मोठे बाबांची भेट घडवून आणणार होती. सूरजलाही आता हॉस्पिटलमध्ये जाणे गरजेचे होते. अपूर्वाला तिच्या घरी ड्रॉप करून त्याने आपली ब्लॅक मग हॉस्पिटलकडे वळवली. रस्त्यात त्याने महादेव अंकलला फोन केला. त्यांनाही हॉस्पिटलमध्ये येण्याची विनंती केली. सूरजला मोठे बाबांना भेटण्याआधी त्याच्या बाबांकडून म्हणजेच जे जे सेठकडून संपूर्ण भूतकाळ जाणून घ्यायचा होता. शेठजी सगुणाताईंशी खूप वेळ बोलत होते. बऱ्याच वर्षानंतर दोघांनी एकमेकांच्या हातात हात घेऊन त्यांच्या सुखी संसाराच्या जुन्या आठवणी चाळवल्या होत्या. त्यांच्या लाडक्या लेकीच्या प्रियाच्या विषयावर येऊन गप्पांच्या गाडीला आपसूक ब्रेक लागला. दोघांचे डोळे पाणावले. ऐन तारुण्यात लेकीचा असा जीव गेल्याने सगुणाताई आतून पोखरून गेल्या होत्या. पण त्यांनी कायम धीराने घेत आपल्या प्रिय पतीला आधार देण्याचा प्रयत्न केला. सगुने, आपले हे वैभव ऐश्वर्य संपून गेलं तर काय वाटेल तुला? मध्येच शेठजींनी प्रश्न केला. माझ्यासाठी तुम्हीच माझं वैभव आहात. सूरजच्या आणि प्रियाच्या जन्मानंतर त्यात अजून वाढ झाली. तुमच्याजवळ काहीच नव्हते तेव्हाही फक्त तुमच्या प्रेमाखातर तुमच्यासोबत नेसल्या कपड्यानिशी आले होते. दूर गावी त्या साधूच्या मठात आठवतं ना? सगुणाताईने उत्तर दिले. अचानक काही आठवून शेठजींनी प्रश्न केला, आपल्या गावाबद्दल तिथे तू कोणाला काही सांगितले होतेस का? थोडा विचार करून, मला त्याचं आठवत नाही, पण तुमच्याशी त्याचं जास्त बोलणं असायचं. मला वाटलं तुमचा मित्रही असेल, त्याने विचारले होते, मी सहज सांगून गेले. सगुणाताई म्हणाल्या. हम्म, म्हणजे तो कनीफ होता. त्यानंच नाथाला माझ्या गावाबद्दल सांगितलं होतं. तसा कनीफकडून आपल्याला काहीच धोका नव्हता. आणि इतक्या वर्षांनी मी या साऱ्यांचा विचार का करतोय? शेठजींच्या मनात विचारचक्र सुरू होतं. तेवढ्यात सूरज रूममध्ये दाखल झाला. काही वेळापूर्वी तो तडखाफडकी निघून गेला होता. त्याला पाहून शेठजीला खूप बरे वाटले. कुठे गेला होता इतका वेळ? काही खाऊन घेतलं का? सगुणाताईंनी काळजीपोटी विचारलं. अगं ऑफिसला जाऊन आलो. रस्त्यात एका रेस्टॉरंटमध्ये थोडं खाऊनही घेतलंय. तू प्लीज काळजी करू नकोस. बाबा येताना खाली डॉक्टरशी बोलणं झालंय. तुमची प्रकृती आता स्थिर आहे म्हणाले.
उद्या सकाळी फायनल चेकअप करून दुपारपर्यंत डिस्चार्ज देता येईल म्हणाले. सूरज बोलत होता. देव पावलाबाई यांना इथे सारखं बेडवर पडलेलं पाहताना खूप त्रास व्हायचा. उद्या घरी नेता येईल, मग रोज त्यांच्या आवडीचं करून वाढेन. सगुणाताईंना आता हायसं वाटत होतं. महादेवही येऊन पोहोचला होता. खूप वेळ सगुणाताई शेटजींसोबत बसून होत्या. सूरज आल्यावर त्याही घरी जायला निघाल्या. सूरजने खाली प्यारेलालला फोन करून गाडी काढण्यास सांगितले. पुन्हा रूममध्ये फक्त तिघेच उरले होते. बाबा, मी कुणा मोठ्या बाबांबद्दल ऐकून आलोय, पांडेजी सांगत होते. असं म्हणत सूरजने दोघांनाही मोठे बाबांनी पांडेंना आणि अपूर्वाच्या पप्पांना सांगितलेल्या गोष्टी कथन केल्या. सूरज, नीट माहिती काढ. हे मोठे बाबा कदाचित बारकू बाबांचे थोरले बंधू असावेत आणि असं असेल तर बायंग्याच्या संकटातून निदान तुझी आणि तुझ्या आईची तरी सुटका होईल. शेटजींना आशेचा किरण दिसू लागला. मी तसे पांडेजींना सांगितले आहे. अपूर्वाच्या पप्पांसोबत मी लवकरच त्यांना भेटायला जाणार आहे. त्यासाठी मला तुमचा उरलेला भूतकाळही जाणून घ्यायचा आहे. बायंग्याच्या संकटातून फक्त आई आणि माझीच नाही तर आपल्या सर्वांचीच सुटका मला करून घ्यायची आहे. त्यासाठी हे सारे वैभव गेले तरी चालेल. तसंही तुम्ही जमवलेल्या या शापित संपत्तीत मला आता रस उरला नाही. सूरजचे विचार ऐकून महादेव मनोमन सुखावत होता. सुरुवातीपासूनच तो हे सर्व मन मारून धन्याची इच्छा म्हणूनच करीत राहिला. बायंग्याचा बिमोड झाला तर तोही या नीच कर्मातून मोकळा होणार होता. आपलं उरलेलं आयुष्य त्याने आपल्या मानसकन्येच्या सुखी जीवनासाठी घालवण्याचे ठरविले होते. त्याने आजवर केलेल्या पापाचं अंशतः प्रायश्चित्त ठरणार होतं. शेटजींनी थोडे पाणी पिऊन घेतले आणि पुन्हा ते भूतकाळात शिरले. त्यांनी साहेबराव प्रकरणानंतरचा प्रवास सांगायला सुरुवात केली. साहेबराव जिल्ह्यातील मोठी आसामी होती. त्यांच्या अकस्मात अपघाताने आणि विशेष म्हणजे मृत्यूपत्राने सर्वत्र खळबळ उडाली. अनेकांच्या भुवया उंचावल्या. काहींनी त्यांच्या अपघाताच्या खोल तपासासाठी पोलीस यंत्रणेमागे तगादा लावला. साहेबराव हत्याकांडानंतर मी पूर्वीसारखा एकटा राहिलो नव्हतो. मी पासून आता आम्ही झालो होतो. महादेव गुणाजी म्हणजे माणसांची, गुंडांची ताकद. पोलीस पाटील संगारे म्हणजे पोलीस खात्यातील आणि सरकार दरबारातील ओळखी आणि बित्तम बातम्या. वकील शाळीग्राम म्हणजे कायद्याच्या पळवाटा, कूटनीती आणि अमाप पैशाची शक्ती म्हणजे मी स्वतः जयंता. साम दाम दंडभेद सारे वापरून आम्ही सर्वांचा विरोध आणून पाडला. उलटपक्षी साहेबरावाच्या पत्नी आणि मुलाच्या नावे त्याच्याच संपत्तीतील काही भाग करून आम्ही त्यांना आपल्या बाजूने करून घेतले. साहेबरावांचा किस्सा निकाली लागला होता. महाराष्ट्र फर्टिलायझरची आता जे जे फर्टिलायझर झाले.
कारखान्याची जबाबदारी मी माझ्या खास मित्राला देण्याचे ठरवले, राजाराम गवळी. माझ्या पळत्या काळात ज्याने मला आधार दिला, माझ्या लग्नात सामील झालेला वऱ्हाडी, माझ्याकडे रुपया नसताना केवळ मैत्रीखातर पैसे देणारा, राहण्याची सोय नसताना मला व सगुणाला आसरा देणारा राजाराम आणि त्याची पत्नी दोघांचे उपकार फेडण्याचा मोका मला मिळत होता. कारखाना सातारा शहरापासून जवळ होता. पुढची काही गणित आखत मी सातारा शहरात बंगला विकत घेतला आणि सहपरिवार शिरगाव सोडून साताऱ्यात दाखल झालो. बायंगाच्या आव्हानासाठी मला शिरगावमध्ये असलेला बंगला वापरता येणार होता. डागडुजी व रंगरंगोटी करूनच आम्ही इथे स्थलांतर केले होते. मी विकत घेतलेला बंगला प्रशस्त होता. सगुणाला नवीन जागा खूप आवडली होती. तिच्या मदतीसाठी एक दोन नवीन नोकरही मी ठेवून घेतले. नवी कोरी अँबॅसिडर घेऊन मी आणि सगुणा खास राजारामला भेटण्यासाठी त्याच्या घरी पोहोचलो. आम्हाला पाहून दोघे पती पत्नी खूप खुश झाले. माझ्या प्रगतीमुळे, यशामुळे त्यांना खूप आनंद झाला. त्याचा पाहुणचार घेतानाच मी त्याला माझा मनसुबा सांगितला. इतकी मोठी जबाबदारी त्याला पेलवणार नाही अशी भीती त्याला वाटत होती. मी त्याच्या पाठीशी आहे, मला त्याचा इतका विश्वासू माणूस मिळणार नाही असं सांगितल्यावर केवळ मैत्री खातर तो राजी झाला. थोड्याच दिवसात त्याने कारखान्याची सूत्रे हातात घेतली. जे जे फर्टिलायझर पैशाची टाकसाळ होती. आजूबाजूच्या सहा सात जिल्ह्यातील खतपुरवठ्याचा एकाधिकार आता माझ्याकडे होता. तो टिकवण्यासाठी जिल्ह्यातील प्रमुख राजकारणी, सधन शेतकरी, सरकारातील मोठे अधिकारी या सर्वांना त्यांच्या आवश्यकतेनुसार, गरजेनुसार, आवडीनुसार गोष्टी पुरवून त्यांची मर्जी संपादन केली. वकील शाळीग्राम आणि पोलीस पाटील संगारे यांची मला खूप मदत झाली. झेडपीचे अध्यक्ष भाऊराव लवंगारे यांच्याशी आम्ही चांगले सौख्य जमवले. सलग पंधरा वर्ष अध्यक्ष राहिल्याने भाऊरावांचे संबंध प्रस्थापित राजकारण्यांशी खूप जवळचे होते. सरकारात त्यांच्या शब्दाला वजन होते. जिल्ह्यातील मतदान त्यांच्या मर्जीनुसार होत असे. सत्ताधारी, विरोधक आणि जनता सर्वांमध्ये ते लोकप्रिय होते. चरित्र आणि कर्म अगदीच धुतल्या तांदळासारखे स्वच्छ नसले तरी त्यांनी गरिबांना कधीच छळले नव्हते. अडल्या नडल्यांना कायम मदत केली होती. संगारेने माझ्याशी त्यांची ओळख करून दिली. आधी कामासंदर्भात आणि नंतर मैत्री झाल्यावर श्रमपरिहार करण्यासाठीही ते वारंवार भेटत असत. माणूस पक्का शौकीन होता. उंची दारू, तमाशा, कधी कधी तारुण्याने आणि अंगाने भरलेल्या बायका त्याचे आवडते छंद होते. अनेक जिल्ह्यात माझ्या खतपुरवठ्याचा एकाधिकार मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि जे जे फर्टिलायझरचा आवाका वाढला. त्यांच्याच ओळखीतून संगारेने आपली बदली सातारा शहरात करवून घेतली.
मागोमाग वकील शाळीग्रामनेही आपले बस्तान इथेच मांडले. सारे आलबेल सुरू होते. वर्ष सरत आले होते आणि बायंग्याचा आव्हान करण्याचा दिवस नजीक येत होता. यावेळी मी विशेष काहीच मागायचे ठरवले नव्हते. फक्त त्याचा हवा असलेला भोग त्याला द्यायचा आणि मोकळं व्हायचं असा विचार मनात होता. जिल्ह्यात झेडपीच्या निवडणुका तोंडावर आल्या होत्या. भाऊराव कामात व्यस्त होते. यावेळीही तेच बिनविरोध निवडून येतील यात शंकाच नव्हती. शिवाय यावेळी त्यांच्यासमोर प्रतिस्पर्धी म्हणून कोणीच उभे नव्हते. महादेव गुणाजीसह आमची सारी माणसे भाऊरावांच्या निवडणुकीच्या कामात मदतीसाठी सामील झाली होती. प्रचाराला एक दोन दिवसात सुरुवात होणार होती. कारखान्याच्या मागच्या बाजूला एक छोटं गेस्ट हाऊस होतं. बाहेरून कोणी अधिकारी, मोठं व्यापारी, कधी कधी राजकारणी व्यक्ती जर आली तर त्याच्या राहण्या खाण्यासाठी सोय म्हणून पूर्वीपासून बांधलेलं होतं. इतर वेळी त्याच्या दिवाणखान्यात आमची मैफल बसत असे. त्या दिवशी फक्त मी, पोलीस पाटील संगारे, वकील शाळीग्राम तिघेच होतो. भाऊराव, गुणाजी आणि महादेव निवडणुकीच्या कामामुळे आले नव्हते. तिघांचे एक एक पॅक झाले होते. चर्चेचा विषय अर्थात येणारी निवडणूक, त्याचे आडाखे, त्यामुळे होणारे फायदे, नवीन संधी असेच सुरू होते. इतक्यात गेस्ट हाऊसवरचा गडी गुणाजी कोण्या एका इस्माला सोबत घेऊन आला. मालक आपल्याला भेटायचं म्हणतात. गुणाजी त्या माणसाकडे हात दाखवत म्हणाला. आमची ही जागा मुळात गुप्त आणि वैयक्तिक स्वरूपाची होती. इथे फक्त आमच्या गोटातल्या माणसांना प्रवेश होता. त्यात हा कोण अनोळखी इसम येऊन टपकला म्हणून सर्वांच्याच कपाळावर आठ्या आल्या. कोण तुम्ही? इतक्या रात्री काय महत्वाचं काम काढलं? गुणोजीला जायची खून करीत मी त्या माणसाला विचारलं. पाहताना अगदीच निरुपद्रवी दिसत होता. पेहरावही सामान्य सफेद सदरा लेंगा असाच होता. चेहऱ्यावर कोणतेच भाव नव्हते. एखाद्या तंद्रीत असल्यासारखा दिसत होता. डोळे सताड उघडे होते. पापण्या लवत नव्हत्या. वयाने चाळीशीतला असावा असे वाटत होते. ओळखीचा वाटतो का या अर्थाने मी संगारेकडे पाहिलं. पोलीस खात्यातला माणूस, त्याच्या नजरा कायम चौकस आणि बुद्धी तेज असते. कदाचित त्याच्या पाहण्यात आला असेल असा माझा कयास होता. पण संगारेनेही नुसत्या नजरेनं नाही म्हणून सांगितलं. एक निरोप द्यायला आलोय. भाऊराव लवांगरे, तुम्ही या निवडणुकीतून माघार घ्या, अन्यथा परिणाम वाईट होतील. पाठांतर केल्यागत तो बोलला. वाक्यात कोणताही रागाचा, धमकीचा लवलेश नव्हता. कोण तू? कोणी पाठवलं? मी रागात विचारलं. पण काहीच न बोलता तो निघून गेला. धावत आम्ही तिघेही त्याच्या मागे गेलो, पण बाहेरच्या अंधारात तो दिसेनासा झाला होता. गुनोजीजवळ त्याची चौकशी केली, पण त्यालाही काही माहीत नव्हतं. भाऊरावांना धमकी देण्याइतपत पंचक्रोशीत कोणाची टाप नव्हती. आम्ही तिघे बुचकळ्यात पडलो. हा जो कोणी आला होता नक्कीच याला भाऊराव कोण हे देखील माहीत नव्हतं. ते इथे नसताना त्यांच्या नावे धमकी देऊन गेला. पोलिसी डोकं लावत संगारे म्हणाले. सकाळी तातडीने भाऊरावांना सारे सांगावे असे ठरवत आम्ही पुन्हा मैफिल जमवली. पण आता पुढची सर्व चर्चा भाऊरावांचे पारिवारिक राजकीय वैरी कोण कोण आहेत, त्यापैकी कोणी धमकी दिली असावी ह्या विषयावर झाली.
सकाळी नऊच्या सुमारास आम्ही तिघे भाऊरावांच्या वाड्यावर पोहोचलो. त्यांची जीप अजून दारात होती. त्यांच्या नोकराने आम्ही आल्याची वर्दी दिली. तसेच काही वेळात ते दिवाणखान्यात आले. अरे वा, आज सकाळी सकाळी त्रिमूर्ती इथे! चेहऱ्यावर आनंदी भाव दाखवत भाऊराव म्हणाले. सोबत त्यांच्या नोकराला त्यांनी चहा पाण्याचं बघण्यास सांगितलं. मी रात्री गेस्ट हाऊसवर घडलेला किस्सा सांगितला. तोवर महादेव गुणाजी वाड्यावर येऊन दाखल झाले होते. हे बघा, आमच्यासाठी हे काही नवीन नाही. निवडणुका आल्या की असल्या धमक्या वगैरे येत असतात. साऱ्या विरोधकांच्या खेळी आम्ही बी हेच करत असतो. <laughs> म्हणत खळखळून हसू लागले. तेवढ्यात गडी चहा घेऊन आला. एक एक कप त्याने साऱ्यांच्या हातात दिला. भाऊराव, तुम्हाला आता जिल्ह्यात कोणी विरोधक नाही. जो धमकी देऊन गेला तो ठीक आहे, आम्ही काळजी घेऊ. शिवाय तुमचे दोन पैलवान आहेत की सोबतीला. भाऊराव महादेव आणि गुणाजीकडे पाहत मिश्किलपणे हसत म्हणाले. महादेव गुणाजीला मी सतर्क राहण्यास सांगितले. येतो म्हणत आम्ही तिघांनी रजा घेतली. दिवसभराच्या कामाच्या व्यापात आम्ही सारेच जण रात्रीची घटना पूर्णपणे विसरून गेलो. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटेच आमच्या गड्याने शयनगृहाचं दार जोरजोरात बडवत झोपमोड केली. डोळे चोळत मी बाहेर आलो तर खाली पोलीस आल्याची वर्दी दिली. संगारे इतक्या पहाटे म्हणजे काहीतरी महत्वाचं असावं असा विचार करत मी घाईघाईत खाली आलो. संगाऱ्याने आपला हवालदार धाडला होता. त्याने माझ्या कानात खुसफुसत जे सांगितलं त्याने मी हादरून गेलो. रात्री भाऊरावांची त्यांच्या वाड्यात हत्या झाली होती. खबर मिळताच संगारे भाऊरावांच्या वाड्यावर त्वरेने गेले होते. मला व शाळीग्रामला बोलावणं पाठवलं होतं. लगबगीने तयार होऊन मी पोलीस जीपमध्ये बसलो. रस्त्यात शाळीग्रामला सोबत घेऊन निघालो. भाऊरावांच्या वाड्यात पोहोचेपर्यंत गावभर बातमी वाऱ्यासारखी पसरली होती. वाड्यावर तोबा गर्दी जमली होती. पोलीस गर्दीला नियंत्रित करीत होते. जीप वाड्याबाहेर थांबताच हवालदारासोबत आम्ही तडक आत गेलो. महादेव गुणाजी हजर होते. आमच्यासोबत तेही आत आले. आत रडारड सुरू होती. त्यांच्या मंडळी दोन सुना डसाडसा रडत होत्या. हवालदाराने आम्हाला त्याच्या खोलीत नेलं. आत संगारे पंचनामा करीत होते. काही हवालदार प्रत्येक गोष्ट टिपून घेत होते. भाऊरावांचे दोन्ही सुपुत्र चेहरा पाडून बापाच्या पार्थिवाकडे पाहत सुन्नपणे उभे होते. आमच्या साऱ्यांचीच नजर त्यांच्या पार्थिवाकडे गेली आणि क्षणात आम्ही चमकलो. रसाळ भरलेला आंबा कोणी चोखून चुरपून रसाळ भरलेला आंबा कोणी चोखून चुरपून फक्त त्यातली साल आणि कोय शिल्लक ठेवावी तसं भाऊरावांचं शरीर दिसत होतं. सहा फूट उंच, किमान शे सव्वाशे किलोचं भरलेलं वजनदार शरीर असलेल्या देहात आता फक्त वरवर उरलेली त्वचा आणि आत राहिलेला हाडांचा सांगाडाच काय ते बाकी दिसत होतं. गालफळं पिचकून आतल्या हाडांना चिकटली होती. उन्हानं खरपूस तांबडा असलेला त्यांचा वर्ण आता आत रक्तच नसल्याने पांढरा फटक पडला होता. चेहऱ्यावर कुणा सैतानाला पाहावं असे घाबरलेले भाव आणि सताळ उघडे पडलेले डोळे. हे भयंकर दृश्य कितीतरी वेळ पाहत आम्ही असेच भांबावलेले उभे होतो. सर्वांचं डोकं बधीर झालं होतं. महादेव प्रश्नार्थक नजरेने माझ्याकडे पाहत होता. नक्कीच ही अमानवीय कृती होती, पण यावेळी यामागे बायंग्याचा हात नव्हता.
अघोरी.